गेल्या 2 वर्षापासून कोविडच्या वाढत्या प्रभावामुळे जलंब जंक्शन रेल्वे स्टेशनवर थांबत असलेल्या सर्व मेल एक्सप्रेस गाड्यांचा थांबा बंद करण्यात आला होता. त्यामुळे सदर सर्व थांबे पूर्ववत सुरू करण्यासाठी येथील सर्वपक्षीय व ग्रामस्थांच्या वतीने 8 एप्रिलपासून धरणे आंदोलन सुरू केले आहे. जलंब जंक्शन रेल्वे स्टेशन हे विदर्भातील इंग्रज काळापासून पहिले रेल्वे स्टेशन असून सदर रेल्वे स्टेशनवर सर्वच मेल एक्सप्रेस गाड्यांचा थांबा होता. परंतु रेल्वे प्रशासनाने कोविड-19 मुळे 23 मार्च पासून जवळपास 2 वर्षापासून सर्व गाड्यांचे थांबे बंद केले होते. त्यामुळे ग्रामीण भागातील गोरगरीब प्रवाशांचे, शालेय विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झाले असून प्रचंड हाल झाले आहेत. तसेच सदर जलंब रेल्वे स्टेशनवर गाड्यांचा थांबा पूर्ववत सुरू करण्यासाठी रेल्वे प्रशासन व लोकप्रतिनिधींना वारंवार लेखी तक्रार करून सुद्धा सदर मागणीकडे दुर्लक्ष केल्यामुळे अखेर नाईलाजाने सर्व पक्षीय व ग्रामस्थांनी धरणे आंदोलन सुरू केले. सदर आंदोलनामध्ये बहुसंख्येने ग्रामस्थ मंडळी उपस्थित होती. तसेच यावेळी धरणे आंदोलनामध्ये रेल्वे प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून रेल्वे प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.